सभापती महोदय, मी बाब क्रमांक सहा, सात क्रमांक, पान क्रमांक सात, गृह विभाग. सभापती महोदय, जे सुरक्षा रक्षक आपण ठेवलेले आहेत सागर किनारी, त्या ठिकाणी त्यांना कायम केलं पाहिजे. कारण किनाऱ्यावर आता तस्करी वाढली, ड्रग्सचं प्रमाण छोट्या बोटीतून आणून मोठ्या बोटीतून छोट्या बोटीत आणण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्यामुळे यांना कायमस्वरूपी ठेवलं पाहिजे. किमान त्याचं वेतन तरी रेग्युलर रेग्युलर दिलं पाहिजे. कारण या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्ट लेबर सहा महिन्याने एकदम पगार, याची तर तरतूद करताना दादा त्यांना पगार किती मिळतो? दहा ते बारा हजार रुपये, पंधरा हजार रुपये. त्याच्याप्रमाणे सा, ज्या सागर किनारी सुरक्षा आहेत, आता मांडव्याला आमच्या जे गाडी चालवतात, इलेक्ट्रिक गाडी चालवतात, त्यांना पगार एवढा अपुरा आहे आणि पगार पण वेळेवर मिळत नाही. तर यांना कायमस्वरूपी, कारण ती टेम्पररी पोस्ट नाहीये, त्याच्यावर सुरक्षा रक्षक आपण ठेवतो आहोत आणि समुद्र किनारी ठेवतो आहोत, तर त्याला त्या पद्धतीची तरतूद गृह अर्थ खात्याने करावी.